Audio Jungle.
पंधरा टक्के एस टी भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे. पंधरा टक्के एस टी भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे. अरे या फडणवीस सरकारचं करायचं काय? अरे या खोके सरकारचं करायचं काय? या खोके सरकारचं करायचं काय? जय भवानी, जय भवानी.
आवाज कोणाचा? आवाज कोणाचा? शिवसेना अंगार है, बाकी सब भंगार है. शिवसेना अंगार है, बाकी सब भंगार है. अरे या टरबुजाचं करायचं काय? खाली मुंडकं वरी पाय. अरे या टरबुजाचं करायचं काय? खाली मुंडकं वरी पाय. अरे या मिंद्या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वरी पाय. अरे या खोके सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वरी पाय. पन्नास खोके, पन्नास खोके. आवाज कोणाचा? ही ताकद कोणाची?
फोड हे मादरचोद भाजपचं सरकार, याला मस्ती आली सत्तेची. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता घेण्याचं काम चालू आहे महाराष्ट्रामध्ये. प्रत्येक पक्षाचे लोक फोडण्याचं काम चालू आहे. माझी जनतेला विनंती आहे, आपण या आंदोलनात सहभागी व्हा. हा आवाज उठला पाहिजे आणि येत्या अठ्ठेचाळीस घंट्यामध्ये या ठिकाणी हे सर्व भाडेवाढकी रद्द व्हावी अशी वंदनीय आमचे पक्षप्रमुख श्रीमान उद्धवजी ठाकरे साहेबांची मागणी आहे. म्हणून प्रशासनाला सुद्धा माझी विनंती आहे, आमचं शांतताप्रिय आंदोलन आहे. आम्ही शिवसेनेचे पदाधिकारी कुठल्या प्रकारे तोडफोड करून आंदोलन करणार नाही. हे अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे जनतेचा, तो घेऊन आम्ही पुढे आलो. केंद्र साहेब, आपल्या निश्चितपणे खात्री देतो की आंदोलनाला कुठे हिंसक वळण लागणार नाही. परंतु परंतु प्रशासनाला आमची दखल घ्यावी, आमच्या शिवसेनेचा आवाज आपण शासनापर्यंत पोहोचवावा अशा प्रकारची मी आपल्याला नम्र विनंती करतो. सर्वसामान्य.
Audio Jungle.